नमस्कार, मी अक्षदा, महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत आमदार सुलभा गायकवाड यांनी महिलांना हळदी कुंकू लावत केला आनंद उत्सव साजरा. भारताने पाकव्याप्त काश्मीरवर एअर स्ट्राईक करत दहशतवादी हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिले. भारत सरकारच्या या कारवाईनंतर देशभरात आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. आज सायंकाळी भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह भाजप महिला कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी कल्याण रेल्वे स्टेशनवरील स्कायवॉकवर प्रवाशांना पेढे वाटून जोरदार घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी महिला प्रवाशांना हळदी कुंकू लावत आनंद उत्सव साजरा केला. काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी ठरवून पुरुषांना मारले आणि माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम केले. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील दहशतवादी तळे उद्ध्वस्त केली. ऑपरेशन सिंदूर राबवत महिलांना न्याय दिलाय, त्यामुळे आज महिलांना हळदी कुंकू लावून आनंद साजरा करत असल्याचे आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितले.
जे पहलगाममध्ये जे आपल्या महिलांच्या डोक्यावरचे जे शेंदूर पुसलं गेलं आणि त्यासाठी आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे ऑपरेशन सिंदूर हे जे उपक्रम गाजवून आणि त्यांना न्याय मिळवून दिलेला त्याच्या परिवारांना, आणि म्हणून आम्ही आज इथे शेंदूर, हळदी कुंकू किंवा शेंदूर लावून जल्लोष करतोय आणि आनंद साजरा करतोय.
पहलगाममध्ये जो 22 तारखेला आपल्या पर्यटकांवरती म्हणजे आपल्या बांधवांवरती जो हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये अगदी ठरवून आपल्या देशातील जे काही पुरुष होते, ते पर्यटक पुरुष होते, त्यांना मारण्यात आलं होतं आणि आपल्या माता भगिनींचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलं होतं. आणि म्हणून या ऑपरेशनला माननीय मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं होतं. खऱ्या अर्थाने या ऑपरेशन सिंदूर ज्या वेळेला सक्सेस झालं आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त झालेत, त्यावेळेला त्याचा आनंद उत्सव साजरा करत असताना आपल्या माता भगिनींचं कुंकवाचं रक्षण ज्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणून आपण त्यांना न्याय मिळाला आहे, त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आज आमदार सुलभाताई गायकवाड असतील आणि आमच्या सर्व रेखाताई चौधरी इथल्या महिला अध्यक्ष असतील, सर्वांच्या नेतृत्वाखाली महिलांना त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी हळदी कुंकू लावून हा जल्लोषाचा कार्यक्रम करतो आणि मोदीजींना धन्यवाद देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.